आज जागतिकपर्यावरणदिन. या विशेष दिवशी HealthGuruIICAREच्या वतीनं आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण गावात स्वच्छता राखण्यासाठी सातत्याने काम करता. कधी कचरा व्यवस्थापन जनजागृती, कधी शौचालय वापराबाबत जनजागृती, तर कधी पाण्याच्या शुद्धतेबाबत माहिती देत गावात फिरत असता. हे कार्य फक्त आरोग्यासाठीच नव्हे तर पर्यावरणाच्या रक्षणासाठीही खूप महत्त्वाचं आहे. आपल्या प्रत्येक कृतीतून स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी आणि निरोगी जीवनशैली यांची मुहूर्तमेढ रोवली जात आहे. तुमचं काम म्हणजे गावाचे फक्त आरोग्य नाही तर पर्यावरणपूरक जीवनशैलीचा मार्ग आहे. तुमचं कार्य गावाला, समाजाला आणि पर्यावरणाला नवी दिशा देतंय. आपल्या पर्यावरणपूरक प्रयत्नांना, आपल्या समर्पणाला सलाम. पर्यावरण दिनाच्या पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. HealthGuruIICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.